पौष्टिक, चविष्ट, टाळूला न चिटकणारे, कुरकुरीत, कमी तुपात तयार होणारे गव्हाच्या पिठाचे लाडू. घरच्या साहित्यात बनवायला सोपे आणि खाण्यात अतिशय चवदार. साखरऐवजी शुद्ध गुळाचा वापर करून तयार केलेले कणकेचे लाडू घरातील लहान मंडळीपासून मोठे अगदी आवडीने खातील. माझ्या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार पौष्टिक, चवदार, कणिक गुळाचे टाळूला न चिटकणारे कुरकुरीत लाडू. कणकेचे लाडू बनवण्यासाठी इथे मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलंय. चपाती बनवण्यासाठी वापरतो तेच पीठ घेतलं आहे. तुमच्याकडे जाडसर कणिक असलं ते घेतलं तरी चालेल. कणिक भाजण्यासाठी इथे मी नॉनस्टिक कढईचा वापर केला आहे. तुम्ही कोणत्याही जाड बुडाच्या कढईचा वापर केला तरी चालेल. कणिक भाजण्यासाठी गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. स्लो फ्लेमवर 2 मिनिटं मी कढई गरम करून घेतली. त्यात 1 कप कणिक घेतलंय. कणिक भाजायला सुरुवात करूया. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. सतत हलवत कणिक आपण भाजून घेऊया. गव्हाच्या पिठाचा सुगंध येतो तोवर आपल्याला पीठ भाजून घ्यायचं आहे. कणिक आपण 10 मिनिटापर्यंत भाजून घेऊया. तर इथे मी स्लो फ्लेमवर सतत हलवत 10 मिनिटापर्यंत कणिक भाजून घेतलं आहे. गव्हाच्या पिठाचा रंग बदलतो तोवर मी पीठ भाजून घेतलं आहे. स्लो फ्लेमवर सतत हलवत 10 मिनिटापर्यंत गव्हाच्या पिठाचा सुगंध येतो तोवर मी पीठ भाजून घेतलं. पीठ भाजून तयार झालंय. लाडू कुरकुरीत आणि टाळूला चिटकायला नको म्हणून त्यात अर्धा कप बारीक रवा ॲड करूया. जर तुम्ही जाडसर गव्हाच्या पिठाचा वापर करत असाल तर 1 कप ऐवजी 1.5 कप गव्हाचं पीठ वापरा. इथे मी रेग्युलर चपातीचं पीठ वापरलं आहे, त्यामुळे गव्हाच्या पिठात अर्धा कप बारीक रवा वापरलाय. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. रवा कणकेत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कणिक गरम असल्यामुळे रवा भाजायला आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. सतत हलवत स्लो फ्लेमवर कणकेसोबत रवा आपण 7 ते 8 मिनिटापर्यंत भाजून घेऊया. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. सतत हलवत आपण रवा भाजून घेऊया. बारीक रवा वापरल्यामुळे रवा भाजायला जास्त वेळ लागणार नाही. गॅसची फ्लेम स्लो ठेवल्यामुळे कणिक आणि रवा जरा सुद्धा करपणार नाही. तुम्ही सुद्धा गॅसची फ्लेम स्लो ठेवून कणिक आणि रवा या पद्धतीने भाजून घ्या. छान सुगंध सुटतो तोवर आपण रवा भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता गव्हाच्या पिठाचा कलर हलका ब्राऊन झालाय. रवा आणि कणिक भाजण्याचा छान असा सुगंध सुटलाय. तर इथे मी स्लो फ्लेमवर सतत हलवत 7 ते 8 मिनिटापर्यंत रवा आणि कणिक व्यवस्थित भाजून घेतले. कणकेसोबत रवा छान भाजून तयार झालाय. त्यात आता 1 कप घरगुती वापरातलं बेसन पीठ ॲड करूया. जर तुमच्याकडे जाडसर बेसन पीठ असलं ते वापरलं तरी चालेल. जर तुम्हाला बेसन पीठ वापरायचं नसेल तर त्या जागी 2 कप गव्हाचं पीठ वापरू शकता. पण बेसन वापरल्याने लाडूला छान चव येते, म्हणून इथे मी बेसन पीठचा वापर केला आहे. कणकेच्या लाडूत बेसन पीठ ॲड केल्याने लाडूंना छान टेस्ट येते. स्लो फ्लेमवर भाजलेल्या कणिक सोबत बेसन आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपल्याला सर्व पीठ स्लो फ्लेमवरच भाजून घ्यायचे आहेत. भाजलेलं कणिक गरम असल्यामुळे बेसन पीठ भाजायला आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. स्लो फ्लेमवर 5 ते 6 मिनिटांपर्यंत बेसन पीठ आपण व्यवस्थित भाजून घेऊया. सतत हलवत बेसन पीठ आपण भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे मी सतत हलवत बेसन पीठ भाजून घेत आहे. बेसन पिठाचा सुगंध पसरतो तोवर आपण पीठ भाजून घेऊया. तर इथे मी 7 मिनिटांपर्यंत स्लो फ्लेमवर बेसन पीठ व्यवस्थित भाजून घेतले. बेसन पिठाचा छान सुगंध येतोय. त्यात आता ॲड करूया 1 कप किसलेलं सुकं खोबरं किंवा 1 कप डेसिकेटेड कोकोनट. इथे मी डेसिकेटेड कोकोनटचा वापर केला आहे. तुम्ही सुकं खोबरं किसून घेतलं तरी चालेल. भाजलेल्या पिठात 1 कप डेसिकेटेड कोकोनट ॲड करूया. भाजलेल्या पिठांसोबत सुकं खोबरं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. स्लो फ्लेमवर किसलेलं सुकं खोबरं आणि भाजलेलं पीठ व्यवस्थित एकजीव करून घेऊया. भाजलेलं पीठ गरम असल्यामुळे सुकं खोबरं भाजायला जास्त वेळ लागणार नाही. इथे मी भाजलेल्या पिठात सुकं खोबरं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता स्लो फ्लेमवर 2 मिनिटांपर्यंत सुकं खोबरं आपण भाजून घेऊया. स्लो फ्लेमवरच सुकं खोबरं आपल्याला भाजायचं आहे. पीठ भाजताना अजूनपर्यंत मी साजूक तुपाचा वापर केला नाही. अशा पद्धतीने कोरडे पीठ भाजले तर तूपही कमी लागतं आणि पीठ सुद्धा व्यवस्थित भाजून तयार होतं. कोरड्या भाजलेल्या पिठात जर सुकं खोबरं घातलं तर ते 2 मिनिटात भाजून तयार होतं. तर इथे मी 2 मिनिटांपर्यंत सुकं खोबरं भाजलेल्या पिठांबरोबर भाजून घेतलं. खोबरं व्यवस्थित भाजून झालंय. आता गॅस बंद करायचा. इथे मी पीठ भाजताना तुपाचा वापर केला नाही. आता एका पॅनमध्ये किंवा कढईमध्ये अर्धा कप साजूक तूप घेऊया. अर्ध्या कपातलं 2 चमचे साजूक तूप मी शिल्लक ठेवले. शिल्लक राहिलेल्या तुपाचा आपण नंतर वापर करूया. मीडियम फ्लेमवर साजूक तूप आपण गरम करून घेऊया. तुम्ही पॅनऐवजी कढई किंवा पातेल्याचा सुद्धा वापर करू शकता. मीडियम फ्लेमवर 2 मिनिटांसाठी तूप आपण गरम करून घेऊया. 2 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवर तूप व्यवस्थित गरम झाले. त्यात आता छोट्या तुकड्यात कट केलेले काजू बदाम ॲड करूया. ड्रायफ्रुट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. इथे मी अर्धा वाटी काजू बदाम घेतले आहेत. याऐवजी तुम्ही पिस्ता, अक्रोड सुद्धा वापरू शकता. मीडियम फ्लेमवर 1 मिनिटापर्यंत काजू बदाम आपण परतून घेऊया. हलका कलर चेंज होतो तोवर आपण ड्रायफ्रुट्स परतून घेऊया. तर इथे मी 1 मिनिटापर्यंत काजू बदाम परतून घेतले. काजूला हलका ब्राऊन कलर आलाय. त्यात आता 2 चमचे मनुके ॲड करूया.
मनुके ॲड केल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करायची. स्लो फ्लेमवर काजू बदाम सोबत मनुके सुद्धा आपण परतून घेऊया. मनुके टम्म फुगतात तोवर आपण परतून घेऊया. गरम तुपात काही सेकंदातच मनुके टम्म फुगतात. मनुके टम्म फुगल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची. भाजलेल्या पिठात साजूक तुपावर परतलेले ड्रायफ्रूट्स ॲड करायचे. आता गॅस स्लो फ्लेमवर चालू करायचा. भाजलेल्या पिठात साजूक तूप आणि तुपावर परतलेले ड्रायफ्रूट्स व्यवस्थित एकजीव करून घेऊया. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. 2 मिनिटापर्यंत भाजलेल्या पिठात साजूक तूप आणि तुपावर परतलेले ड्रायफ्रूट्स व्यवस्थित एकजीव करून घेऊया. तुम्ही सुद्धा या पद्धतीने भाजलेल्या पिठात साजूक तूप व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर तुम्ही बघू शकता, इथे मी भाजलेल्या पिठात साजूक तूप आणि ड्रायफ्रूट्स व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता त्याच पॅनमध्ये शिल्लक राहिलेलं 2 चमचे साजूक तूप ॲड करूया. त्यात 1 कप बारीक चिरलेला गूळ किंवा गूळ पावडर वापरली तरी चालेल. तर इथे मी शुद्ध गुळाची पावडर वापरली आहे. स्लो फ्लेमवर साजूक तुपात गूळ पावडर आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गूळ पावडर ऐवजी तुम्ही बारीक चिरलेला गूळ वापरला तरी चालेल. काही सेकंद साजूक तुपावर गूळ पावडर आपण मिक्स करून घेऊया. तर इथे मी अर्धा मिनिटापर्यंत गूळ पावडर तुपावर परतून घेतली. आता परतलेली गूळ पावडर आपण लाडूच्या सारणात ॲड करायची. गॅस बंद करून गूळ पावडर आपण लाडूच्या मिश्रणात व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गूळ पावडर मिक्स करायला आपल्याला 3 ते 4 मिनिटं लागतील. लाडूच्या मिश्रणात गूळ पावडर मिक्स करताना गॅस बंद करायचा, नाहीतर गूळ जास्त कडक होईल आणि लाडूच्या मिश्रणात व्यवस्थित मिक्स होणार नाही. तुम्ही बघू शकता, इथे मी 4 मिनिटापर्यंत लाडूच्या मिश्रणात गूळ व्यवस्थित मिक्स करून घेतला. गूळ व्यवस्थित मिक्स करून झाला आहे. त्यात आता 1 टीस्पून हिरवी वेलची पूड ॲड करूया. लाडू वळण्यासाठी मिश्रण कोरडा आहे, त्यात 3 चमचे साजूक तूप ॲड करूया. आता वेलची पूड आणि साजूक तूप लाडूच्या मिश्रणात व्यवस्थित एकजीव करून घेऊया. साजूक तूप तुम्हाला 2 चमचे किंवा 4 चमचे सुद्धा लागू शकतं. त्यामुळे साजूक तूप घालताना थोडं थोडं करून साजूक तूप घाला, म्हणजे लाडूचं मिश्रण परफेक्ट बनेल. तुम्ही बघू शकता, इथे मला 3 चमचे साजूक तूप लागले. लाडू वळण्यासाठी परफेक्ट मिश्रण तयार झाले. लाडूचं मिश्रण 5 मिनिटांसाठी आपण थंड करून घेऊया. तर इथे मी 5 मिनिटापर्यंत लाडूचं मिश्रण थंड करून घेतलं. तुम्ही सुद्धा 5 मिनिटापर्यंत लाडूचं मिश्रण थंड करून घ्या, यापेक्षा जास्त थंड करू नका, नाहीतर लाडूचं मिश्रण तुम्हाला परत गरम करायला लागेल. तर इथे मी 5 मिनिटापर्यंत लाडूचं मिश्रण थंड करून घेतलं. लाडू वळू शकतो एवढ्यापर्यंत मी मिश्रण थंड करून घेतलं. इथे मी मीडियम साईजचे लाडू वळून घेणार आहे. तुम्ही यापेक्षा लहान किंवा मोठे लाडू सुद्धा तयार करू शकता. मीडियम साईजचा लाडू बनेल एवढं सारण हातात घेऊन मस्त असा गोल लाडू तयार करून घेतला. आता तयार केलेला लाडू प्लेटमध्ये ठेवूया.
तर इथे मी मीडियम साईजचे लाडू तयार करून घेतले आहेत. पौष्टिक आणि चविष्ट कणकेचे लाडू तयार झाले आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने कमी तुपातले, साखरेचा वापर न करता शुद्ध गुळाचे गव्हाच्या पिठाचे लाडू नक्की ट्राय करा. पौष्टिक, चवदार, कुरकुरीत गव्हाच्या पिठाचे लाडू तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी, टिफिनसाठी किंवा दिवसभरात छोटी भूक लागली तेव्हा पौष्टिक आणि चविष्ट लाडू खाऊ शकता. आजची पौष्टिक कणकेच्या लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून कळवा. vandana's kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.